किधर भाग रही है?
नको, वाचवा! नको, नको, नाही, नाही, नको, नाही, नको, नाही, नाही, नको, वाचवा! नको, नको, वाचवा, नको!
लय हे करत होती ना, तर तुला दाखवतो.
नाही, नाही, नको, नाही, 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 नको, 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 नको.
वाणी, वाणी, नको, नको, नको. लय नाटक करत होती ना, हा एक खाली संपवला विषय तिचा आता. गाडी. शाईला तिला पण आताच बंद पडायची होती, त्यात तिची नाटकं, आता ही गाडी त्याचा पाऊस.
साली साली.
कधी विचार पण नाही करू शकलो अशी घटना माझ्या आयुष्यात आणि आमच्या घरात घडली.
राहुल्या फोन का उचलना गेलाय? राहुल्या फोन का उचलला नाही? अरे फोन उचल राहुल्या, फोन उचल. आईला इथे एवढा कुठं झालाय आणि हे फोन उचल नाही. आईला आता दुकानावर असेल का कुठं असेल हे राहुल्या, फोन बी उचल नाही. आता ह्याच्या दुकानावर जातो. ए राहुल्या, अरे किती फोन केले, फोन कुठे तुझा? किती फोन केले तुला राहुल्या?
अरे का इथंच राय फोन. आणि काय रे, काय झालं पक्या, तू एवढा का पळत आलाय?
शायला, अरे पक्या तू अरे किती मिस कॉल the less ए, आणि अरे घरच्यांनी पण लय फोन केले रे.
अरे राहुल्या,
अरे पक्या, अरे झालं का नक्की?
अरे राहुल्या तुला काय सांगू आता. राहुल्या आपली छकुली.
चकुलीचं काय?
अरे तुला कसं सांगू राहुल्या.
अरे पक्या काय झालं, तू का रडतोय, सांग की लवकर.
राहुल्या अरे आपली छकुली कॉलेजून येत असताना तिचा खून झालाय राहुल्या. लय हाल हाल करून मारले राहुल्या तिला, लय हाल हाल करून मारले. अरे चल राहुल्या लवकर चल लवकर.
अरे चल लवकर लवकर चल.
किती फोन केलेला का, फोन केलेला का किती उचलले नाही एक फोन. चल बस पटकून.
ए अण्णा, सांगणार उठायला अण्णा, ए अण्णा. कुठं पाप फेडशील रे? ए तात्या, उठव रे छकुलीला, उठव, उठा ती.
एक गोकुळासारख साध कुटुंब हे माझं होत, लाडक्या बहीण भावाचं त्यात होत एक होनात. गोकुळासारख साध कुटुंब हे माझं होत, लाडक्या बहीण भावाचं त्यात होत एक होनात. त्या कुटुंबाला कुणाची नजर लागली पडली दृष्टांची त्यांच्यावरती काळी सावली हो. कुटुंबाला कोणाची हो नजर लागली पडली दृष्टांची त्यांच्यावरती काळी सावली. राख रांगोळी हो झाली राख रांगोळी, राख रांगोळी हो झाली राख रांगोळी, राख रांगोळी हो झाली राख रांगोळी, राख रांगोळी हो झाली राख रांगोळी.
अरे कुठे गेला होता पप्या? उठा बघ आपली पप्या. ए पप्या, ए सबोला उठा रे पप्या. पप्या तू शांत काय रे? ए, आता आला रे पप्या तू, कुठं होता तू?
ए चकुल्या, अरे कालच राखी बांधली मला तिने.
काय हाल झाला बघ. ए सबू उठ रे पप्या.
चकुल्या, बाबा उठवा की तिला, बाक्या उठव की तिला.
रे
अरे बाबा उठवा तिला, तुम्ही काय रडताय?
मावशे सांगणार उठायला मावशे.
कालच मला म्हणली ती, अरे दादा माझं रक्षण करशील ना रे. अरे आज काय झालं? अरे भाऊ म्हणून कमी पडलं. ए चकुले,
ए उठ रे चकुले उठ. रावल्या उठव रे चकुलीला.
ए चकुले, अरे उठ. काय तू काय रडते? अगं तिला उठव.
माझ्या लेकराचा हा हाल झाला. देवा, कशामुळे असा दिवस दाखवलास रे? काय वाईट केलं होतं तिच्या कुणाच्या घरादारात सुद्धा नव्हतं. देवा, कसा डाव साधलास रे.
ए चकुले, अगं उठ ग.
ए आबा सांगणार रे उठायला आबा आबा.
ए चकुले, ए उठ की ग.
नमस्कार, महाराष्ट्र मीडियामधून मी तेजश्री मोरे. काही वेळेपूर्वीच हाती आलेल्या माहितीनुसार दुर्गानगर परिसरात अतिशय दुर्दैवी घटना घडली.
चकुले,
त्याबद्दल नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
चकुले, अगं उठ ग.
या घटनेबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
मी सौ सुजाता अरुण काटे. मला एकच सांगायचंय की जे अन्याय होतोय त्याला दखल घेतली पाहिजे सरकारनं. जर नाही दखल घेतली, नाही जर न्याय नाही भेटला तर परत आम्ही आंदोलन करू आणि काय करायचं ते करू, नाही तर पेटवून देऊ, तिथल्या तिथं पेटवून देऊ त्यांना, त्या लोकांना. लक्षात घ्या. आणि फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे. फाशीची शिक्षा झाली तर दुसऱ्याला कळल असं करू नये म्हणून केलं पाहिजे, हे सरकारनं करावंच ही माझी विनंती आहे.
ए बाळा उठे. पाय कोण दडपायचं?
जवळची मैत्रीण म्हणून अशी घटना घडणार आहे याची कल्पना तुला होती का?
ए बाळा उठ.
तिच्या बाबतीत असं काय घडेल याची आम्हाला काहीच कल्पना नव्हती.
उठ की ग.
खूप शांत आणि हुशार मुलगी होती. ती कधी कोणाच्या आध्यामध्यात नव्हती, त्यामुळं कधी आम्हाला असं वाटलंच नाही की तिच्यासोबत घडणार.
अच्छा, तुम्ही या घटनेबद्दल काय सांगू शकाल का?
ही घटना खूप खरंच दुःखदायक आहे. ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आज या मुलीसोबत घडलेली आहे. त्यामुळे प्रशासनाला खूप हात जोडून विनंती आहे, यांनी लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेऊन कारवाई करावी व दोषांना शिक्षा देण्यात यावी, हीच त्यांना नम्र विनंती आहे.
मुलगी म्हणून प्रशासनाकडून तुझ्या काय अपेक्षा आहेत?
जे माझ्या मैत्रिणीसोबत झालं तेच बाकीच्या बहिणींसोबत सुद्धा झालेलं आहे. माझी प्रशासनाकडे एकच विनंती आहे की त्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून दे. अजून सुद्धा सरकारने जशी लाडकी बहीण योजना काढली आहे तशीच त्यांनी सुरक्षित बहीण योजना ही काढावी, ही सुद्धा माझी विनंती आहे.
तुम्ही या घटनेबद्दल काय बोलू शकाल?
मी एवढंच सांगेन की ना, ही मुलगीला मी लहानपणापासून बघतो. ही मुलगी एकदम शांत आणि गुणी मुलगी होती. या मुलीला जर प्रशासनाने लवकर या आरोपीला अटक नाही केलं तर प्रशासनाला एकच विनंती आपल्या माध्यमातून की आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका. कायदा आम्ही हातात जर घेतला तर वेगळं होईल. ते या नराधमाला फाशी दिलीच पाहिजे, ती पण भर चौकात याला तोंडाला काळं फासून गाढवा धिंड काढून, की जेणेकरून परत कोणत्याही माझ्या बहिणीवरती कोणत्याही मुलीवरती असा अन्याय झाला नाही पाहिजे. आणि जर होत असेल तुमच्या याने जर होत नसेल हा विषय तर ना तो कायदा आम्हाला हातात घ्यावा लागेल. आणि जर आम्ही हातात घेतला ना तर ह्या नराधमाला आम्ही भर रस्त्यात तुडू. त्याच्यामुळं लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. कारण मी पण एका मुलीचा बाप आहे, मला माहिती आहे मुलगी म्हणजे काय असते, बापाच्या जीवनात मुलगी म्हणजे काय असते मला माहिती आहे. त्याच्यामुळं प्रशासनाला परत विनंती करतो, लवकरात लवकर त्या भडव्यावर कारवाई झालीच पाहिजे.
तर आपण पाहिलंच आहे, नागरिकांच्या तीव्रता वाढल्या आहेत. नागरिकांनी विचारलेल्या प्रश्नांना प्रशासन उत्तर देईल का? कॅमेरामॅन संदीप सोबत मी तेजश्री मोरे, महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण सोबत, दुर्गानगर.
काय करू रे, देवाने ही वेळ का आणली माझ्यावर?
अगं कुठं गेलीस ग तू आम्हाला सोडून? तुला आमची माया कशी आली नाही? आता परत कधी दिसशील ग समृद्धी?
कुणाकडे बघू देवा मी, माझ्या पोटचा गोळा तू घेतला माझ्याकडून.
का रे देवा असं केलंस तू?
ए चकुले, अगं उठ ग.
समृद्धी, तुला आईची, दादाची, तुझ्या बापाची दया कशी आली नाही ग?
ए चकुले,
का गेलीस तू आम्हाला सोडून समृद्धी?
अगे चकुले, अगे उठ की ग. अगं मला सोडून गेली माझी चकुली.
काय करू रे?
तिला उठव. अगे आहे, अगं काय रडती?
आयो,
अगं तिला उठव. अगं ती आग लागली, तिला भाजल ग.
काय पाप केलं होतं माझ्या पोरीने?
ए आय, उठव तिला. अगे चकुलीला उठव रे.
अवघड आहे रे देवा.